सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत आहात ना? स्वप्नील आणि सानिका यांच्या घरी तथागत गौतम बुद्धांच्या आशीर्वादाने gruhpravesh झालेला आहे. आज आपण तो पाहणार आहोत मंडळी. या आयुष्यामध्ये असे सुख समाधानी राहो ही सद्गुरुचरणी माझी प्रार्थना असेल. आम्ही इथे आल्यानंतर काय काय झालं आता हे तुम्ही पाहून घ्या. पुन्हा भेटूया आपण इथेच.
रंजिताताई, या आहे पूर्वा मॅडम. या MCD या मॅडम आहेत आणि या सगळे कोर्सेस लावत असतात आपल्या गव्हर्नमेंटचे काय काय असतात ना बायकांसाठी, त्या लावतात.
नमस्कार ताई. हां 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 हां.
त्यांच्या आज मुलीकडे आपल्याला पूजा आहे, आमंत्रित केलं आहे त्यांनी आपल्याला, तर आपण जाऊया त्यांच्या घरी.
तुमचा कार्यक्रम असतो का त्या दिवशी आम्ही दांडी मारतो आणि पहिला तिकडे येतो.
<laughs> Thank you so much. मनापासून धन्यवाद ताई. मला सांगितलं पूजा ताईंनी की असा असा कार्यक्रम आहे तुमच्याकडे, तर म्हटलं की येऊया नक्कीच.
चालेल.
म्हणजे घराची आहे का पूजा?
हो, घराचं खूप मेहनतीने त्यांनी कष्ट केले आहेत. 900 रुपयातनं 9,000तनं पेमेंट, त्यातनं त्यांनी आई वडील नसताना म्हणजे तडजोडीने कष्ट केलेत आणि त्याच्यातनं त्यांनी स्वतःचं एक फ्लॅट घेतला आहे.
हां हां. अरे वा,
कसलंही व्यसन नसताना, सगळं काहीही नसताना.
खरं तर कार्यक्रम चालू करायलाच आपल्यामुळेच उशीर झालाय. बौद्धाचार्य येथे ठीक 11:30 वाजता उपस्थित आहेत. मी मुद्दामून या गोष्टी सांगतो कारण की आपल्याला ती कल्पना असायला पाहिजे. आपण 12:30ला आपण पाहुणे मंडळी आलात, कार्यक्रम 1 वाजता चालू झाला आणि 2 वाजता संपन्न होतो, म्हणजे 1 तास विशेष काही नाही. त्यामुळे आपणच सगळी आपल्याच घरातली ना नात्यातली मंडळी आहात, त्यामुळे आपणच तो कार्यक्रम लांबवलेला आहे. कार्यक्रम याच्यासाठी लवकर चालू होणं फार महत्वाचं आहे. पण तरी देखील एक जो दुग्ध शर्करा योग आपण ज्याला म्हणतो की जाता जाता पण हा कार्यक्रमाचा गोड आपल्याला अनुभवायला मिळतोय किंवा चाखायला मिळतोय, अशा या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेल्या रंजिताताई त्यांचा मी यासाठी बोललो कारण की हा कार्यक्रमाचा गोडवा हा त्यांच्या माध्यमातून त्यांच्या उपस्थितीमध्ये होतोय. कारण की मी देखील बऱ्याच वेळा युट्यूबवर त्यांच्या व्हिडिओ बघत असतो, त्यांचं फिरणं असतंय अगदी बऱ्याचशा मासळी बाजारापासून तर बऱ्याचशा ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी गेल्यानंतर ते खाद्यपदार्थ बनवण्यापासूनचा प्रवास तर तो खाण्यापर्यंतचा प्रवास हा त्यांच्या माध्यमातून बघायला मिळतो, आम्हालाही आनंद मिळतो, आम्हालाही बरं वाटतंय.
thank you. <laughs>
आणि आपण या ठिकाणी उपस्थित आहात. मी आपल्यालाही विनंती करतो की आपण या आनंदाच्या वातावरणामध्ये gruhpravesh विधीच्या निमित्तानं उपस्थित आहात. आपण जाधव परिवार स्वप्नीलजी सानिकाताई यांना आपण आपल्या शब्दामध्ये शुभेच्छा द्या.
नमस्कार मंडळी, मी crazy foodie Ranjita. So Ranjita Rohan Patil. आज मनापासून धन्यवाद की मला पूजाताईंनी फोन केला आणि सांगितले सानिका तुमचे खूप व्हिडिओ बघते आणि सानिकाची अशी इच्छा आहे का तुम्ही घरी यावं आणि त्यांना भेटावं, शुभेच्छा द्याव्या.
तर मग म्हटलं की येस, शुभकाम में देरी किस बात की, म्हटलं की मी नक्कीच येणार आणि तिला भेटणार आहे आणि शुभेच्छाही देणार. खूप छान वाटते. आणि असं ऐकलं आता जस्ट तुमच्या आईंकडनं की तुम्ही खूप मेहनतीने हे घर तुमचं उभारलेलं आहे. तुमच्या आयुष्यातल्या सगळ्या तुमच्या इच्छा पूर्ण होत हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे आणि तुमचं आयुष्य असं छान सुख समाधानी व्हावं हीच ईश्वरचरणी नेहमी प्रार्थना असेल. सगळ्यांचे आशीर्वाद तुमच्यासोबत नेहमी असोच. धन्यवाद, मनापासून धन्यवाद तुम्ही सगळ्यांनी मला बोलवलं त्यासाठी.
धम्मांग नमामि, संघांग नमामि. आजचा कार्यक्रम संपन्न झाला असं बौद्धाचार्य नात्याने जाहीर करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. jay bhim, जय बुद्ध, जय प्रबुद्ध भारत.
ही आहे सानिका आणि हे आहे स्वप्नील. तुम्हाला दोघांनाही नवीन घराच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
खूप छान वाटलं भेटून आणि घर खूप सुंदर आहे. मी पहिल्यांदा पाहिली पूजा, म्हणजे मला पहिल्यांदाच आमंत्रित करून आणि मी माहितीच नव्हतं मला याबद्दल काहीच, आणि खूप छान वाटलं. आणि असं वाटलं की थोडं आधी आली असते तर मला कदाचित विधी पण पूर्ण पाहायला मिळाल्या असत्या. काय झालं?
ओळख करून द्यायची.
हा, अगं आईची ओळख नाही करून दिली. येस येस, करून दे, आईंची ओळख करून द्यायची राहिली.
पहिले आपले गुरु,
मग या सासूबाई का, ह्या मावशी, अच्छा, आणि या आई.
पहिला गुरु, गुरुपासून सुरुवात. आई
मी मगासपासून म्हणते का तुम्ही एवढं कौतुक करताय तर मला आधी असं वाटलं की तुम्ही आई आहात.
आई
अच्छा अच्छा, आई तुम्ही आणि या लहान मावशी. ओके. मी खाली आल्यालाच मला त्यांनी एवढं कौतुक सांगितलं की त्यांनी, हो अच्छा लाडकी मावशी आहे असंच असं.
लाडकी मावशी आहे.
आणि खूप मनापासून धन्यवाद तुम्ही मला बोलवलं, तुमच्या आनंदाच्या क्षणी मला सहभागी करून घेतलं तुमच्यासोबत, यासाठी खरंच. आणि तुमचं आयुष्य असंच छान सुख समाधानी राहावं, मज्जा करावी, खात सुखात आनंदात, खात खात स्वस्त करत मस्त करत.
बौद्ध धम्माचे उपासक भंते आमचे सुजय गुरुजी यांची विधी व्यवहार खूप सुंदर असतं यांचं, म्हणजे प्रत्येक प्रवचन खूप सुंदर बोलणं असतं त्यांचं.
अच्छा बस. तुमचा आवाज पण खूपच असा खणखणीत आहे, स्वच्छ आणि
ते वाड्यावरून आलेले आहेत खास सकाळी
मी पण थोडा शॉक झालो तुम्ही आल्या ना, की मी पण बघत असतो युट्यूबवर, नेहमी आवर्जून बघतो तुमच्या व्हिडिओ.
खणखणीत असा. अच्छा, हा,
आणि ते वेळेचे खूप पक्के आहेत.
म्हणजे मला अपेक्षित नव्हता, पण तुम्ही आल्या तर बरं वाटलं. कदाचित तुमच्यासाठी तो कार्यक्रम पण लांबत लांबत चालला होता.
काहीतरी सरप्राईज आता ओळख द्या.
बरोबर.
रंजितच्या पहिले ओळख करून दे.
लक्ष सारखं ताई येतात का नाही रंजिताई माझ्याकडे?
ही माझी मुलगी आहे, ही माझी
नाही का नाही येणार? तुम्ही एवढ्या प्रेमाने बोलवलात आणि मी येणार नाही असं कसं होऊ शकतं? तुमचं प्रेम मला खेचून आणतं.
सगळं घर दाखव ताईंना, सगळ्यांची ओळख करून दे. ही माझी मुलगी आहे रंजिता ताई, ही मया.
हा, घर बघूया ना. अच्छा, हाय, कशी आहेस?
हे माझी छोटी पण तुमची फार फॅन आहे, ती सारखी मला व्हिडिओ सगळे तुमचे ती करून देते डाउनलोड.
हा मंडळी, आता माझ्यासोबत आहेत बौद्धाचार्य सुजय जाधव भाऊ.
मम्मी हे बघ ती मध्ये आहे.
नमस्कार भाऊ.
नमस्कार.
तर कशी असते ही पूजा वगैरे आणि काय असते विधी?
बौद्ध धम्मामध्ये आपण जे बौद्ध धम्म संस्कार आणि gruhpravesh विधी करतो, आपण घरामध्ये प्रवेश करतो, त्यानंतर भगवान बुद्धांच्या मूर्तीची आपण पूजा करत असतो, म्हणजे त्यांच्या गुणांची पूजा करतो, जेणेकरून आपल्यामध्ये पण ते गुण अंतर्भूत झाले पाहिजेत.
अच्छा, ते गुण यावे, बरोबर.
त्यानंतर आपण बाबासाहेब आंबेडकरांची स्तुती करतो आणि या सगळ्या गाथाविधी आपण संपन्न करतो.
हां,
आणि घरामध्ये, नवीन घरामध्ये जेव्हा आपण प्रवेश करतोय, नक्की घरामध्ये आचार विचार संस्काराचं वातावरण पसरलं पाहिजे, मानवतावादाचा विचार, चांगला आदरातिथ्य पाहुणचार झालं पाहिजे, आल्या गेल्या प्रत्येकाबद्दल एक आपुलकी सद्भावना राहिली पाहिजे. म्हणून भगवान बुद्धांचे धार्मिक विचार आपण श्रद्धेच्या माध्यमातून पेरण्याचं काम करतो. जिवंत माणसांनी कसं जगावं, कसं वागावं, कसं बोलावं, ही सगळी आचारसंहिता आपल्याला सांगितली जाते आणि तेच अधिष्ठान आपण या आजच्या निमित्तानं याच घरामध्ये केलंय.
आणि मी जेव्हा आली आणि ही जेव्हा मूर्ती पाहिली ना, तर इतकं छान वाटलं ना, एक पॉझिटिव्ह एनर्जी येते आपल्यामध्ये ही मूर्ती पाहून. खूप सुंदर आहे, खरंच खूप छान आणलेली आहे. आता आपण घर पाहूया.
चला आतमध्ये.
सानिका ताई कुठे गेल्या? मध्ये आहेत का?
पाहुणे निघालेत ना, तर 5 मिनिटं घ्या ना, बसा.
अच्छा, हा चालेल, या. त्यांच्या आई आहेत, घर दाखवत आहेत, चला.
किचनमध्ये किचनमध्ये
पहिले किचन बघता का?
अच्छा, हा किचन आहे का? अरे वा,
किचन आहे.
माया इकडे लोक.
हा किचन आहे.
हा, आज पसारा जरा पडलेला आहे.
नाही नाही, असणारच ना ताई, पूजा आहे घरामध्ये.
आणि माझी तर एवढी इच्छा आहे का इथे तुम्ही माझ्या हातचं जेवायला या एखाद दिवशी.
नक्की नक्की येणार. ताई काय बनवणार स्पेशल?
नक्की माझ्या हातचं जेवायला. स्पेशल पुरणपोळी माझी, तांदळाची भाकरी, मोदक, खेकडे, सगळं तुम्ही जे सांगतील तर मी बनवून देईन.
हा, सगळं ओके. नक्की नक्की ताईंच्या घरी यायचं आता जेवायला.
मायाताईंनी दोघी मिळून बनवू आम्ही.
<laughs> छान आहे
नवीन
माझ्या सगळ्या एमसीडीच्या बॅच.
बाल्कनी पण मस्त आहे इथून.
हो,
अच्छा, ही ड्राय बाल्कनी इथून दिली आणि रस्त्यावरचं सगळं मेन रोडला लागून आहे.
हो, ते अजून बाकी आहे अर्ध.
आणि हा बेडरूम का?
हा बेडरूम, ते बेडरूम.
अच्छा अच्छा,
हा मुलांचा आहे.
तुमच्याबरोबर फोटो काढूया.
हो काढूया ना नक्कीच.
म्हणजे आमच्या वहिनी हा का, या सर्वात मोठ्या वहिनी
नमस्कार, कशा आहात?
सगळ्यात मोठी वहिनी
हा,
ही वहिनी माझी, ही वाड्यावाली,
ही माधुरी वहिनी, ही रंजना वहिनी, ही विठा वहिनी, ही पल्लवी वहिनी, योगिता
नमस्कार ताई.
ही वहिनी आहे, सगळ्या वहिन्या.
वहिनी आणि तृप्ती वहिनी, या सगळ्या माझ्या भावजया.
अच्छा, अरे वा, खूपच छान.
आणि हे मोठी नणंद, मी बारकी नणंद. मी जास्त लाडकी नणंद आहे वाटतं, मी ओरडते म्हणून.
एक फोटो काढा.
या या.
अरे वा, हे मस्त केलंय, the best. हा, मस्त केली आहे बाल्कनी, छान आहे.
खास इकडे जेवायला बसायचंय तुम्हाला.
हा, मी इथेच येऊन बसणार हा जेवायला. मी या बाल्कनी मध्येच येऊन बसणार जेवणासाठी.
आपण ताई बोलवलं ना सर्वांनी इकडे जेवायला बसायचं आपण. सर्वांनी यांना खास बोलवायचं आपल्याकडे.
हो, छान केलं हे, मस्त लावलं ग्रीन.
हा सानिकाचा रूम हा का, हा सानिकाचा.
अच्छा अच्छा, अरे वा, छान आहे, आपण मस्त केलं इंटिरियर. मी मस्त, तुम्ही कसे आहात? याला पण बाल्कनी आहे का? छोटी बाल्कनी. हा,
ही मोठी भाची ताई, सानिका छोटी, ही मोठी, तिच्या आत्या सासू, या काक सासू, सगळ्या ह्या तिच्या लाडक्या सासू आहेत, सगळ्या सासू आहेत.
अच्छा, सगळ्या सासू आहेत. एवढ्या सासू आहेत बघा, एक सोडून एवढ्या सासू आहेत.
ही माझी मुलगी छोटी सौम्या. हो, आता 10वीला आहे.
अच्छा सौम्या, हाय, कशा आहात? कशी आहेस तू?
पूर्ण तुमचे डाउनलोड करून देणार मला व्हिडिओ.
अच्छा, आता 10वीला आहे.
हा
अच्छा सर, तुम्ही म्हणत होता माझी मुलगी मला सगळं डाउनलोड करते, ही डाउनलोड करून देते सगळे व्हिडिओज.
हा, हे हो पूर्ण सगळं देणार, बोलणार.
अच्छा, अरे वा, आणि खूप हुशार आहेस असं मी ऐकलं.
आणि तिथे UPSC करायची तिला, MPSC.
क्या बात आहे, अरे वा, नक्की नक्की करणार.
मला.
कलेक्टर बनायचं म्हणजे मग सौम्या कलेक्टर होणार हो ना? एवढी हुशार आहे अभ्यासमध्ये म्हणजे होणार कलेक्टर.
तुमच्यासाठी म्हणून ताई येणार आहेत, कशी तयारी करू?
मी तर पूर्ण ह्यांनी मला आदल्या दिवशी सांगितलं तुम्ही येणार आहे तसं.
हा हा,
म्हणलं ती यांची मुलगी बोलते का मी सरप्राईज कशाला टाकेला सांगितलं, मला मला माहिती होतं.
हे ताई पाठी हा पाठी हा
हे बघा कसं माहिती का, माझी आई ना अंगणवाडी शिक्षिका होती आणि आमच्याकडे सगळेजण असायचे. म्हणजे असं माझ्या आईने कधी जातीभेद धर्म असा कधीच नाही केला. माझ्या बाबांचीही तीच शिकवण होती, त्याच्यामुळे मी कधीच असं हे नाही केलं. मला जे बोलवणार मी त्यांच्यामध्ये मिक्स होते आणि माझ्यासाठी सगळे समान आहेत.
मंगलताई,
सगळ्यांच्यासोबत मिक्स व्हायला मलाही खूप आवडतं. खूप छान वाटलं आज, कारण की मी पहिल्यांदाच पाहिलेलं आहे आणि मला हेच पाहून खूप आनंद झाला.
तुम्ही उशिरा केला असता ना स्टार्टिंग पासून तुम्ही सगळं.
ताई माझी मोठी बहीण हा का, मोठी बहीण माझ्या काकांच्या मुली ताई एवढा, कारण हे आमच्या मॅडम आहेत MCDच्या फॅकल्टीज म्हणून, त्या अन्नपूर्णा आहेत.
हा, अरे वा, नमस्कार ताई, नमस्कार नमस्कार, मस्त. नाही, पूजाताई अन्नपूर्णाच आहे.
कारण त्या शिकवताना मनापासून शिकवतात, त्यांची क्वांटिटी आणि म्हणजे हातही त्यांचं खूप मोकळं आहे, मनही आहे, हातही मोकळं आहे आणि छान.
नाही नाही,
पण माझ्या कुठेही बॅच लागतात तेव्हा मी मला फक्त पूजाताई असेल तर मी बिंदास असते.
मी इमोशनल होईल.
मी तुमची फॅन आहे ना.
सगळ्यात जास्त इथे आनंदी कोणी असेल तर यात आहे.
हो हो हो,
आता मला भरून येते फार. रोहन दादांचे पण व्हिडिओज रोज बघते, ह्यांचे पण व्हिडिओज आणि मी कमेंट सुद्धा करते, मला रिप्लाय पण येतो.
रोज पाहतात आणि पहिला टीक असतं त्यांचं, कॉमेंट्स पण असतात आणि हा
संध्या राजेश भोणे. आणि ताई खूप छान वाटते की तुम्ही सगळ्या जणी मिळून मला एवढं प्रेम देता आणि तुम्ही आल्यानंतर खरंच म्हणजे तो आनंद आहे ना, तो मी बोलण्यापेक्षा तो तुमच्या डोळ्यांमध्ये मी पाहते.
ऍक्च्युली तुम्ही पण तसं कनेक्ट होतात. तुम्ही तेवढं कनेक्ट होतात, त्यामुळे आम्ही पण आणखीन एकदम कनेक्ट होतो.
सर्वांची अटॅचमेंट. आम्ही पालघरच्या प्रोग्राम मध्ये आलेले नाही.
ज्यावेळी फर्स्ट टाइम आम्ही माझ्या फ्रेंड्सना घेऊन आलेली आनंद सोहळ्यामध्ये, तेव्हा त्या पद्धतीने तुम्ही भेटलात ना, त्यातच म्हणजे सगळं येऊन गेलं का नाही. खूप सेलिब्रिटी असतात पण कसं ते एकदम नाही, पण तुम्ही जे डाऊन टू अर्थ भेटतात ना, तेच कुठे तुम्ही जिंकून जातात.
क्या बात आहे, बस एवढंच पाहिजे आपल्याला. आपला पहिला सोहळा आनंदाचा होता पालघरमध्ये, तेव्हाचा हा फोटो आहे. हे बघा आपले फोटो मागच्या वेळेसचे. आणि हे माझ्याकडनं तुमच्या दोघांसाठी छोटंसं गिफ्ट आहे.
या तुम्ही बरं इकडे. Thank you so much.
ओके.
Thank you.
ताई
जेवून घ्या.
हो नक्की.
ताई माझ्या धीरांसोबत भाऊ या.
या या भाऊ.
आहो या भाऊ या.
नमस्कार सर, कसे आहात सर?
किरण प्रोफेसर किरण थोरात
मी पण उत्तम.
सगळेच तुमचे खूप फॅन आहेत, सगळ्यांना तुमचे व्हिडिओ फार आवडतात. तुम्ही येणार आहेत आवर्जून, सगळे थांबून राहिलेले, एवढा वेळ झाला.
आणि thank you so much.
वरना परत thank you नाही.
छान वाटलं <laughs> तुम्हाला भेटून.
मलाही खूप छान वाटलं, खूप आनंद झाला तुम्हाला सगळ्यांना भेटून आणि तुम्ही सगळेजण माझा एवढ्या आतुरतेने वाट पाहत होते हे पाहून खूप छान वाटलं की
मी माया मॅडमला 2-3 हो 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 नाही, मी बसले होते तरी मी मम्मीला सतत विचारत होती, मॅडम आल्या का, मॅडम आल्या का?
फोन कर, फोन कर, मला चालू कर.
<laughs>
हां.
विचारलं काय आलं.
नाही, मला त्यांनी सांगितलं त्या क्षणी मी बोलली का नाही मी येईन, मला उशीर जरी झाला ना तरी मी येणार, नक्कीच येणार.
Thank you.
Kshitij आणि प्रज्ञा कितवीला आहेस?
प्रज्ञा. मी सहावीला आहे.
सहावीला. आणि तू बाळा?
माननीय सुरेश जाधव सर RPIचे अध्यक्ष आणि जिल्हा अध्यक्ष आहेत आणि त्यांना दोन शब्द रंजिताताईंबद्दल पण बोलायचे आहेत आणि त्यांची मी पहिला ओळख करून दिली आहे आणि ते आपल्या आंबेडकर चळवळीचे चांगले कार्यकर्ते आहेत.
जिल्हाध्यक्ष. नमस्कार रंजिता मॅडम माझ्या शेजारी राहतात. मी आंबेडकर चळवळीतला एक मोठा कार्यकर्ता आहे आणि जेव्हा आमच्या गावातली मुलगी पडघा उमरोळी येथे राहणारी आणि खरोखर क्रेझी फूडमध्ये त्यांची आम्ही जेव्हा काही शूट पाहतो आणि खरोखर त्या बऱ्याच ठिकाणी हॉटेलला वगैरे व्हिजिट करतात आणि बऱ्याचशा लोकांना पॉप्युलर करतात आणि त्यांचं स्वतःचं मी त्यांना बरं मी मॉर्निंग वॉकला जायचं त्यांच्यासोबत, पण तशी ओळख नव्हती. आणि पण खरोखर मला आनंद वाटला की आमच्या गावातली मुलगी, आमच्या घरातली मुलगी जेव्हा एक मोठी होते तेव्हा खूप आनंद होतो.
<laughs>
आणि अशी रंजिताला आमच्या RPIच्या वतीनं तिला तिच्या भावी आयुष्यासाठी खूप शुभेच्छा आणि फार ती मोठी व्हावी.
मनापासून धन्यवाद दादा, तुमच्या सगळ्यांचे प्रेम आणि आशीर्वाद याच्यामुळेच आज मी आहे आणि असेच राहू द्यात हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
ते आणायला सांग ना, साखर
धन्यवाद.
पहिले माझा थोडं तुम्ही खा. का माहिती आहे का, आज तुमच्यामुळे मला ऑर्डर मिळालेली आणि ती सक्सेसफुली मी कंप्लीट केली.
का क्या बात है, अरे वा, तुमची अशीच प्रगती हो. <laughs> जेवणात आहे मटर पनीर, फरसबीची भाजी आहे आणि फरसबी फ्लॉवर पण आहे याच्यामध्ये, म्हणजे मिक्स भाजी आहे, गुलाबजामुन, डाळ, लोणचं, पापड, भात, पुरी.
विश्वाला शांतीचा मार्ग देणारे तथागत gautam budhha आणि आमच्या शांततेच्या मार्गावर चालणं वाटचाल दाखवणारे आमचे गुरु सुजय गुरुजी यांच्या हस्ते आम्ही Crazy foody Ranjita मॅडम यांचं स्वागत करत आहोत. त्यांनी वेळात वेळ काढून आमच्याकडे 2 मिनटाचं काय नाव, 2 मिनटं नाही म्हणता येणार, त्यांनी पूर्ण दिवस दिला, आम्हाला वेळ दिला आणि आमच्याकडे आले. त्यांनी छान कार्यक्रमात त्यांनी गौतम बुद्धांबद्दल किती माहिती आहे किंवा किती नाही आहे तेही त्यांनी दाखवून दिलं. शांतीच्या मार्गावर कसं जावं हेही त्या 2 शब्दात बोलल्या. त्यांनी आम्हाला खूप छान वेळ दिला. सर्वच त्यांचे फॅन इथे भेटले. त्या येणार होत्या, त्या आवर्जून सगळ्या एक एक तास आणखी एक्स्ट्रा बसून राहिला. सर्वांची ते विधी चालू असताना तिकडे कुजबूज चालू होती की आमच्या मॅडम कधी येणार, रंजिता मॅडम कधी येणार. आणि त्या आल्या, सर्वांसोबत फोटो घेतले. मॅडम त्यांच्यासोबत एक अन्नदान हे त्यांनी एक लाभही घेतला आणि वेळात वेळ काढून ते आमच्याकडे आले, त्याबद्दल आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आहोत. धन्यवाद.
मनापासून धन्यवाद, तुमचं प्रेम आणि आशीर्वाद.